And watch, समय सबका आएगा. या लोकांनी देवाला नाव ठेवायचे सोडले नाही, संतांना त्रास द्यायचा सोडला नाही, ते तुम्हा आम्हाला कुठं सोडतील? ज्याला अंतकरण असेल त्याला माझा भाव कळेल. हे जग असं आहे ना, देते है देते है भगवान को धोखा, इंसा को क्या छोडेंगे कसमे वादे. आणि आमचे महाराष्ट्रीयन संत सांगतात, या जगात कोणाचंही प्रेम कोणावर नाही. नाही रे नाही कुणाचे कुणी, नाही रे नाही कुणाचे कोणी,
नाही रे नाही कुणाचे कुणी, नाही रे नाही कुणाचे कुणी.
अंती जाशील एकल्या प्राण्या, अंती जाशील एकल्या प्राण्या, माझे माझे म्हणून
नाही रे नाही कुणाचे नाही रे नाही कुणाचे कुणी.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे.
मेल्या मागे सर्व राहील, तुटतील धागे दोरे.
नाही कुणाचे नाही रे नाही कुणाचे.
या जगात कोणाचंही प्रेम कोणावर नाही. एखाद्याच्या घरी जर आम्ही गेलो, महाराज दोन गुंठे जमीन आहे रिसोडला, लोणारला महाराज दोन गुंठ्याचा प्लॉट आहे. किती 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 बोला लवकर. दोन गुंठ्याचा प्लॉट आहे. किती? तुम्हीच म्हणा लागले दोन गुंठे. कितीचा प्लॉट आहे? दोन गुंठ्याचा. दोन गुंठ्याचा प्लॉट दोन वेळेस, दोन हजार वेळेस सांगते. दोन दोन हजार गुंठ्याचा प्लॉट आहे महाराज. ज्या सिकंदराने अर्ध राज्य जिंकलं होतं आणि पूर्ण राज्य जिंकायला निघाला, त्या सिकंदराची काय अवस्था आहे? कुठं टीम टीमी लावता आपल्या दोन गुंठ्याची. ज्या सिकंदराने अर्ध राज्य जिंकलं होतं आणि पूर्ण राज्य जिंकायला निघाला, त्या सिकंदराची काय अवस्था आहे? माझ्या तात्यांना ते फार आवडते. मी ज्यांच्याकडे शिकलो ते वारकरी संप्रदायाचं वैभव, बारा वर्ष ज्यांची सेवा केली ते गुरुवर्य बंडा तात्या महाराज कराडकर गुरुजी, त्यांना ही कवाली फार आवडते. विठ्ठल महाराज तात्या म्हणतात, ज्याने अर्ध राज्य जिंकलं होतं आणि पूर्ण राज्य जिंकायला निघाला, त्या सिकंदराची काय अवस्था आहे माहितीये? कहता था सिकंदर के हौसले बुलंद थे, जब गया था दुनिया से दोनों हाथ खाली थे. जैसी करनी वैसी भरनी, आज किया कल पाएगा. आज जवानी पर इतराने वाले बाद में धोखा खाएगा. चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता.
डरता है डर जा.
विठ्ठल महाराज आपल्याला कवालीची तारीख देतील आणि दोघांनाच बोलवतील. हे आपल्याला कवालीची तारीख देतील आणि या म्हणतील लग्नात म्हणा सात फेरो से बंधा जन्म काही बंधन, हे सांगूच नका यायचंय, काय करतील, कोणाला काय करायला लावतील, हे काहीच अडचण नाही महाराज. चांगला शिकलेला साधक मुलगा त्याला वाया घातला या लोकांनीच. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला. तू यहाँ मुसाफिर है ये सराय पानी, चार रोज की महिमा तेरी जिंदगानी, तेरी तेरी जिंदगानी.
गाणी है जिंदगानी है.
आज समझ ले फिर ये मौका हाथ न तेरे आएगा, वो गफलत की नींद में सोने वाले धोखा खाएगा.
जाएगा धीरे धीरे ढलता है मर जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है मर जाएगा, चलता सूरज जाएगा, चल जाएगा, चल जाएगा, चलता सूरज धीरे धीरे ढलता है मर जाएगा, चलता सूरज धीरे धीरे ढलता है मर जाएगा, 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 जाएगा.
चढ़ता सूरज ढल जाएगा. कीर्तनकारापेक्षा हे दोघं मजा लुटा लागले, सगळ्यात जास्त मजा. आपल्याला एकच लग्न असलं की असं वाटतं डीजेवर काही नाचतो, सात दिवस नाचा लागले.
महाराज तुम्ही नाचू नका. का नाचू नका? कीर्तनात चोपदार का असतो माहितीये का? जुन्या काळात नवरदेवाला उचलून नेऊ नये दरोडेखोरांनी म्हणून त्याच्या पाठीमागे उभा असायचा. कोण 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 कोण? मामा. अर्ध्या पोरांनो, यातले अर्धे पोरं काळजी करू नका, मामा काय आपलं नावावर घेत नाही. मामा उभा माग उभा असायचा माग. तसं जुन्या काळात जर परचक्र आलं तर कीर्तनकाराला उचलून नेता आला पाहिजे म्हणून चोपदार असायचा. तो पण या दोघांसारखा असायचा. काय चोपदार आहेत दोघंही. एकदा पहा बरं यांच्या चेहऱ्याकडे. हाय बा, असे चोपदार आहेत. काय लावा रे तो व्हिडिओ. काय चोपदार आहेत, किती गोड आहेत. नाही तर आम्हाला गावगाव चोपदार भेटतात विठ्ठल महाराज. त्या म्हाताऱ्याला आपण उचलून न्यायचं का हे आपल्याला उचलून न्यायचं हेच कळत नाही मला. मगाशी यांच्या खांद्यावर हात ठेवला मी मी विचार करत होतो परवा असं एक म्हातारं होतं, मला वाटलं का हे कीर्तनभर उभं राहतेस का काय, ते पुरं पाव पाव कीर्तन त्याच्याकडे करत होतो मी. आता असू द्या, या जगात कोणाचंही प्रेम कोणावर नाही. गुरुवारी तात्या एक प्रसंग सांगतात, तो सांगतो पुढे चालतो. सगळंच कीर्तन विनोद म्हणून घेऊ नका. गुरुवर्य तात्या म्हणतात प्रेम म्हटलं की संसारिकांच्या डोळ्यासमोर पहिलं नातं आहे. मी थोडं माझ्या टप्प्याने पुढे निघतो, मला थोडं तरुणांना पुढे प्रबोधन करायचंय, पुढे निघतो मी. गुरुवर्य तात्या म्हणतात प्रेम म्हटलं की सगळ्यांच्या डोळ्यासमोर पहिलं नातं आहे. कोणतं? आई नाही बाई म्हणा, म्हणजे बायको म्हणा. प्रेम म्हटलं की नसलंच पाहिजे हो. बिचारी सर्व तिचा मायबापाचा त्याग करून सर्व ऐश्वर्याचा तिकडा तिकडचा त्याग करून इकडे येते, आपलं नाव लावते, आपल्या घरची कामं करते मोलकरणीसारखी, परत वरून आपल्याला पैसे देते. आणखीन काय पाहिजे महाराज? तरी सुद्धा आपला आपल्या पत्नीवर प्रेम असलंच पाहिजे, नसलं पाहिजे मी या मताचा नाही. आणि कोण्या संतांनी संसार सोडायचा सांगितलं नाही. आता ऐका, गुरुवर्य तात्या म्हणतात याज्ञवल्क्य नावाचे एक ऋषी आहेत आणि त्या याज्ञवल्क्यांच्या दोन पत्न्या आहेत. दोन पत्नी आहेत, दोन. एकीचं नाव आहे कात्यायन, एकीचं नाव आहे मैत्री. आता यांचं पूर्वपीठिका सांगत नाही. एकीचं नाव कात्यायी आहे, एकीचं नाव मैत्री आहे. बरं कळालं महाराज. पण ज्या याज्ञवल्क्यांच्या सोबत या संसार करतात ना, त्या याज्ञवल्क्यांची परिस्थिती जर पाहिली तर जंगलामध्ये फक्त फाटकी झोपडी एवढीच ज्यांची श्रीमंती आहे. काय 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 जंगलामध्ये फक्त फाटकी झोपडी एवढीच ज्यांची श्रीमंती आहे. तुम्ही ऐकत असाल तर कळेल, जरा एकाग्र व्हावं. पुरं पाहताच तुम्ही दररोज माझ्याकडे ध्यान लक्ष थोडस. माझा वेळ लय अनमोल्य आहे बरं, मिनिटाला विचार तुम्ही करा. <laughs> ऐका, याज्ञवल्क्यांची एक फाटकी झोपडी जेवढी श्रीमंती आहे जंगलात, पण दोन पत्न्या संसार करतात. एकीचं नाव कात्ते, एकीचं नाव मैत्री. पण या दोघींचा माहेरचा जर विचार केला तर या दोघी सुद्धा चक्रवर्ती सम्राटाच्या मुली आहेत. पण चक्रवर्ती सम्राटाच्या मुली सुद्धा एका महात्म्याच्या फाटक्या झोपडीत संसार करतात. साहेब, मी नेहमी सांगतो, ज्याच्याकडे जमीन, जुमला, मोबदला, धनसंपत्ती, ऐश्वर सगळं असेल त्याचा संसार तर कोणीही करील हो. पण दिवसभर मजुरी करून संध्याकाळी घरी आल्यानंतर सुद्धा दारू पिणाऱ्या नवऱ्याचा मार खाऊन सुद्धा ज्याचा संसार पूर्णत्वाला नेते, जगाच्या पाठीवरती लक्ष्मी शिक्षा लक्ष्मीपेक्षा कमी नाही, ती लक्ष्मीपेक्षाही श्रेष्ठ आहे. दारू घरून दारू बाहेरून दारू पिऊन येऊन मोल मजुरी करून शिनलेलं शरीर असताना सुद्धा जो दगड.